नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज खूप आनंद होतोय. महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना, चैतन्य नागरिक सहकारी पतपेढी मर्यादित आणि रायगड हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले. आणि ह्या रक्तदान शिबिराला सकाळपासूनच म्हणजे अगदी सात वाजल्यापासून आपले सुरक्षा रक्षक प्रतीक्षात होते. ही खूप मोठी बाब आहे आणि त्याचं खरोखर श्रेय साहेब तुम्हाला जातं, कारण तुमच्या ह्या माध्यमातून हे सर्व रक्तदान शिबिर आयोजित केलं. खूप दिवसापासून इच्छा चालली होती की आपण असं काहीतरी करूया आणि आम्ही समाजामध्ये कुठे कमी नाही होत, आम्ही सुरक्षा रक्षक घटक म्हणून हे आपल्या सुरक्षा रक्षकांना दाखवून दिलं. तर याबद्दल काय सांगाल साहेब?
नाही, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. आणि जे रक्तदान करणारे दाते आपले जे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत त्या सर्वांचं पहिलं मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की प्रत्येक वेळेला सुरक्षा रक्षक घटक हा चर्चेला जात नाही, पण आज ह्या रक्तदान शिबिरामुळं तो चर्चेला गेला पाहिजे अशी माझी आणि माझ्या संघटनेची आणि सुरक्षा रक्षक मंडळाची अपेक्षा आहे.
हां,
कारण रक्तदान हे सर्व सर्वश्रेष्ठ दान, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान ह्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण रक्तदान घ्यायचा जो आपण मानस केला त्याला सुरक्षा रक्षकांनी भरभरून आणि मोठ्या प्रमाणात, आता मी पहिलं रक्तदान शिबिर म्हणत होतो पण आता हे रक्तदान शिबिर नसून महारक्तदान शिबिर झालेलं आहे. कारण संध्याकाळपर्यंत आतापर्यंतच पन्नासच्या आसपास रक्तदान सुरक्षा रक्षकांनी रक्तदान केलेलं आहे आणि आता फक्त सव्वा अकरा वाजलेत. ही सव्वा अकरा वाजे तासा दीड तासा दोन तासामध्ये जोपर्यंत पन्नास सुरक्षा रक्षकांनी रक्तदान केलेलं आहे, संध्याकाळपर्यंत किती वेळ हे सांगू शकत नाही.
एक तास झाला.
त्याच्यामुळे हे महारक्तदान शिबिर असं म्हणायला काय हरकत नाही. रायगड हॉस्पिटल ब्लड बँकेच्या माध्यमातून आपण हा उपक्रम राबवत आहेत आणि ह्याला मोलाचं सहकार्य आपल्या मंडळाचे अध्यक्ष अशोक डोकेसाहेब यांचं लाभलं. कारण आपल्याला जागा उपलब्ध करून देण्यापासून आज जो आपण टिफिन सुरक्षा रक्षकांना देतोय त्या टिफिन म्हणले मी ज्यावेळेला ज्या वेळेला काल अध्यक्ष साहेबांना भेटलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही खाली टिफिन कसं काय लक्ष्मणराव देताय, काय त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट आणि हे ड्रायफ्रूट माझ्यातर्फे त्याच्यामध्ये टाका आणि बिस्किट, हे सर्व आपल्या अध्यक्ष साहेबांनी केलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्यांचे विशेष आभार, कारण सामाजिक कार्यामध्ये आणि हे जे सुरक्षा रक्षकांनी जे रक्तदान शिबिर जे आयोजित केले सुरक्षा रक्षकांच्या आपण माध्यमातून, म्हणजे संघटना आणि पतसंस्था हे निमित्त मात्र आहे, पण खरे रक्तदान करणारे सुरक्षा रक्षकच आहेत.
खरोखर साहेब, ह्या रक्तदान शिबिराच्या आयोजकांना आपल्याला आता सध्या कालच डी ए वाढ झालेली आहे आणि ई एस आय सी आपली ई एस आय सी मग राहणार आहे की नाही राहणार आहे की सुरक्षा रक्षक संभ्रमात आहेत, तर त्यासाठी काय सांगाल?
आता तुम्हाला विशेष करून मला बरेच लोकांचे फोन आले आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा सर्वांचे मेसेज आमच्यापर्यंत पोचले, ते मी सर्व बघितले आणि त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की खरंच कुठंतरी गफलत होते ई एस आयच्या संदर्भात. म्हणून अध्यक्ष साहेबांच्या बरोबर आणि गांधी मॅडमच्या बरोबर, सचिव साहेबांच्या बरोबर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आम्ही बैठक घेतली. तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे जे ई एस आयची जी कमिटी आहे त्या कमिटीवरती आपले मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आहेत. कारण जी ई एस आय महाराष्ट्रामधनं जे ई एस आयची जे हे असतं फाउंडेशन म्हणजे त्यांची ही एक कमिटी असते सर्वांची नियुक्ती, त्याच्यामुळं आपले अध्यक्ष साहेब असल्यामुळं आपण अध्यक्ष साहेबांच्याकडे हा विषय मांडला, त्यांनी त्या कमिटीच्या ह्याच्यामध्ये तो विषय लावून धरला आणि पंचवीस हजार पगाराची स्केल जी आहे तिथपर्यंत तुम्ही घ्यावी अशी पार दिल्लीपर्यंत हा प्रस्ताव सुरक्षा रक्षक मंडळाने पाठवला. पण त्या दरम्यान जे सुरक्षा अधिकारी, सुरक्षा पर्यवेक्षक, आता हेडगार्डसुद्धा त्याच्यातून जातील, मग यांच्यासाठी काय, तर त्याच्यासाठी पन्नास हजार एक लाखापर्यंतची सोय केलेली आहे. पण ती म्हणलं तुम्ही जे मेडिकल ग्राउंडवरती देता का, तर नाही, तो ॲक्सिडेंट क्लेम आहे. मग म्हणलं सुरक्षा रक्षक काय माथाडी कामगार आहेत का मेहनतीचं काम करतात, त्यांचं ॲक्सिडेंट होईल, ही तुम्ही बदलून टाका.
अच्छा.
तर त्याच्यामुळं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की ही जी पंचवीस हजाराचं स पगाराची जी मर्यादा आहे ही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण आता तीन महिन्यात ती करतो म्हणून त्यांनी सांगितलं आहे. आपण ह्या सप्टेंबर ते डिसेंबरच्या दरम्यान आपण बघू, नाहीतर आपण मेडिकल क्लेम जी काय पॉलिसी आहे ते आपण स्वीकारू, असं त्यांनी आपल्याला स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. दोन तीन महिन्याचा काळ आहे आणि आपणही त्यांना सांगितलं आहे की सुरक्षा रक्षक हे कंपनीमध्ये माळावरती कंपनीच्या बॅकसाईडला हे मच्छरमध्ये काम करतात. तुम्ही ॲक्सिडंट घेता तो त्या सुरक्षा रक्षकाला बेनिफिट मिळत नाही, फक्त एक टक्का दोन टक्केच लोकांना मिळतात, नव्वद टक्के नव्याण्णव टक्के सुरक्षा रक्षक त्याच्यापासून वंचित आहेत. तर तुम्ही ॲक्सिडंट न घेता तर ते पॅरालिस त्याच्यामध्ये आला पाहिजे, त्याचा थंडीताप जरी आला किंवा बाकीचं काय त्याचे आजार हे सर्व त्याच्यामध्ये कवर झालं पाहिजे. फक्त तुम्ही ॲक्सिडंट घेता आणि सुरक्षा रक्षक ॲक्सिडंट होण्यासारखा येण्या जाण्याचाच प्रश्न आहे त्याचा, बाकीचा काय त्याच्यात कंपनीमध्ये काम करण्याचा प्रश्न येतो. तो लि लिखाणाचं काम करतो, सुरक्षेचं काम करतो, वजन उचलायचं किंवा मशनी चालवण्याचं काम करत नाही. त्याच्यामुळं तुम्ही ज्या मेडिकलच्या पॉलिसी घेताय त्याच्यामध्ये थोडा बदल केला पाहिजे असं आपण त्यांच्याकडे सांगितलेलं आहे आणि ती थोड्याच दिवसात त्याचा प्रश्न मार्गी लागेल असं.
धन्यवाद, धन्यवाद सर. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आज या रक्तदान शिबिराच्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचा प्रोत्साहन. साहेब, खरोखरच आनंद होतोय. आपण हे सर्व काही मदत केली, सर्वांनी मदत केली आणि सुरक्षा रक्षकांचा खरोखर इतका प्रतिसाद भेटतोय, अजूनही सुरक्षा रक्षक येत आहेत. खरोखरच हे सुरक्षा रक्षक प्रोत्साहन बघून तुम्हाला काय वाटतं साहेब?
अ, एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे संघटनेतर्फे आणि पतपेढीतर्फे जो रक्तदान शिबिर आ आयोजित केलं आहे, माझ्या मते पहिल्यांदाच मी आल्यानंतर झालेलं आहे आणि त्या आरो आयोजकांचं मी प प्रथम आभार मानतो. आणि जी काय अ, जागा वगैरे द्यायची होती, हा एक ड्युटीचा भाग आहे, कर्तव्याचा भाग आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि आपले सुरक्षारक्षक ह्या बाबतीमध्ये नेहमीच आघाडीवर असतात. आतापर्यंत जेवढे काय कार्यक्रम झाले किंवा कोणताही सामाजिक स्तुत्य उपक्रम असेल, आम्ही कधीच मागे नसतो, पुढेच असतो. हा संदेश ह्या सुरक्षा रक्षकांनी आज पण दिलेला आहे. त्या त्याचा मंडळाला सार्थ अभिमान आहे.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद. मित्रांनो मित्रांनो ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीचा परिचय करून देण्याची जरूरत नाही. महाराष्ट्रामध्ये खरोखरच अशी व्यक्ती आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला आणि आम्हाला लाभले की आम्ही त्यांच्या संगती आहोत आणि सांगायला आनंद होतोय. आपण पाहिलं असेल चॅनलवरती ज्ञानेश्वरीने जे गाणं गायलं त्या गाण्याला चाल जी दिली ते आपले गाडगे साहेबांनी दिली आणि अजूनही त्यांचा उपक्रम हे चालूच आहे. ते शिकवतात सुद्धा, आपले सुरक्षा रक्षक सुद्धा त्यांना विचारतात की साहेब आम्हाला शिकायचं आहे, त्यांचं मार्गदर्शन घेतात. तर असे व्यक्ती आज आपल्या सोबत आहे. रक्तदान शिबिराच्या निमित्तानं तुम्ही इथे आलात, सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन देत आहेत, काय सांगाल?
प्रथमतः <clears throat> Vitekar YouTube channel आणि लक्ष्मणराव भोसले यांचं मी खरंच अभिनंदन करेल यासाठी की रक्ताचा एक थेंब महत्त्वाचा असतो. जसं की आत्ता साहेबांनी सांगितलं की रक्तासाठी लोक काही काही गेलेत, रक्त भेटत नाही हॉस्पिटलमध्ये, ओ निगेटिव्ह ओ पॉझिटिव्ह हे रक्त भेटत नाही. आज आपल्या सुरक्षा रक्षकांनी नाईट केली, कुणी सेकंड केली, कुणी फर्स्ट सांगून इकडे आले, जे ॲडजस्ट करून इकडे आले, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण रक्तदानच खूप महत्त्वाचं आहे. दानात दान, तीन दान श्रेष्ठ आहे, अन्नदान, ज्ञानदान आणि रक्तदान हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी त्याच्यामध्ये रक्तदान आज हे शिबिर आपण राबवतोय हे एवढं महत्त्वाचं आहे. आणि सर्वांनी एवढी म्हणजे प्रतिसाद दाखवला आहे खूप सुंदर की सगळेजण येऊन इथं आज रक्तदान करतात. First shift, second shift, night, नाईटला त्यांना झोप आहे डोळ्यावरती, तरी पण नाही आम्हाला रक्तदान करायचंय आणि आम्हाला ह्या संस्थेला, ह्या रक्तदान शिबिराला कुठेतरी सहकार्य करायचे, ही जी सुरक्षा रक्षकांमध्ये भावना दिसून येते ते खूप बरं वाटतंय की आज मी सकाळी साडेनऊला इथं पोहोचलो आणि सगळेजण अगदी बाहेर बसून होते, अगदी लाईनला नाईट केली तरी लाईनला उभे होते की आम्हाला हा आम्हाला रक्तदान करायचे. आणि अगदी शिस्तीत, कुणी असं बाबा मला सेकंडला जायचे, मला नाईटला जायचे, मला खूप झोप आहे, असं काही नाही. जो आला तो लाईनला उभा राहिला, लाईननी फॉर्म भरला आणि आज रक्तदान करताय. खूप बरं वाटतंय आणि खूप खूप यूट्यूब चॅनलचं धन्यवाद, सरांचं धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षकाचं प्रोत्साहन वाढवण्याकरता खरोखरच मुरबाडमधून, म्हणजे किती लांबून, शहापूर, मुरबाड आणि या भागातून आपले सुरक्षा रक्षकांचा प्रोत्साहन करण्याकरता आल्यात. तर प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आणि आपण खरं वास्तविक चॅनलवरती फक्त निवेदन केलं होतं की प्रोत्साहन करण्याकरता यावं, तर तुम्ही आलात तर काय सांगाल? तुम्ही पाहून तुम्हाला कसं वाटतं?
आज Vitekar साहेब तुमच्या वतीनं आणि अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्या वतीनं जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो आपल्या सुरक्षा रक्षकांचा नुसते सुरक्षा रक्षक म्हणून ना राहत न राहता त्या ते सुद्धा समाजसेवा दुसऱ्या दृष्टीने सुद्धा करू शकतात, हे तुम्ही प्रथमतः दाखवून दिलेले आहे जे आपल्या पूर्ण म राज्याला आणि महाराष्ट्र जगाला, भारत भारत देशामध्ये. तरी आज जो उपक्रम राबवला, आज जवळजवळ मी आल्यापासून एक दीड तासापासून पन्नासच्या वरती एक दीड तासामध्ये आणि रक्तदान पूर्ण झालेलं आहे आतापर्यंत. आणि बहुतेक इथे आता मोठ्या प्रमाणात रक्तदान चालू पण आहे. हे खूपच आनंदाची गोष्ट आहे की जो रक्ता वाचून एक समजा काही काही जे असे पेशंट असतात, पैसा आहे पण त्यांच्यावर रक्तच नाही, तर अशा रक्ताच्या तुटवड्यामुळे काही लोकांचा जीव जातो. ते आपले सुरक्षा रक्षक हे सामान्य असून सुद्धा समाजसेवेचं व्रत हाती घेऊन तुमच्या माध्यमातून आणि अध्यक्ष भोसले लक्ष्मण भोसले साहेबांच्या माध्यमातून जे काही उपक्रम राबवला तो त्याचे खूप खूप अभिनंदन आणि आभार मानले पाहिजेत. कारण उद्या कधी पण जे रक्तदान करतात त्यांच्या समजा मित्रमंडळी किंवा नातेवाईक किंवा कोण कोणीही व्यक्ती ओळखीची, त्यांच्या कोणालाही जर गरज लागली रक्ताची तर त्यांचे जे कार्ड असतंय त्याच्यामार्फत कोणत्याही रक्तपेढीमध्ये ते दाखवलं तर त्यांना त्वरित रक्त हे मिळलं मिळेल आणि एखाद्याचा त्यांच्या ना सामान्य आपल्या सुरक्षारक्षकांच्या अशा म्हणजे उपकाराने न बोलता त्यांच्या स्वतःच्या कस कष्टाने की जे रक्तदान दिलेलं आहे त्याचा एक काहीतरी एक लाभ, मोलाचा लाभ म्हणजे मिळेल आणि त्यांचा कुठला तरी समाजसेवा करण्याचा हातभार लागेल. हे प्रमुख गोष्ट आपल्या त्या सुरक्षा जे जे रक्तदान करतील त्या सुरक्षा रक्षकांचे सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधले सुरक्षा रक्षक जे युनिफॉर्मवरती आज इथे आहेत आणि त्यांनी आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना दाखवून दिले आणि इतर सर्वांनाच ज्या समाजातल्या घटकांना की आम्ही सुद्धा कुठे कमी नाही होत. स्वतः रक्तदान केलंय, तुमचा अनुभव आणि तुम्हाला मिळालेले प्रेरणातून काय सांगाल? प्रथम आपलं नाव.
सर्वात प्रथम माझं नाव उमेश आनंदराव तांबवे. मी बोर्डात सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे. माझा रजिस्टर नंबर आहे three eight two four eight. माझ्या मते रक्तदान आणि अन्नदान हा आपल्या आयुष्यातला सर्वात मोठे दान आहे आणि ते आपण केलंच पाहिजे. म्हणजे आता जे जसे आपल्याला कोणत्या प्रकारची सेवा करायची आहे, ही पण एक खूप मोठी सेवा आहे. म्हणजे आपण जर आपल्या आयुष्यात रक्तदान, अन्नदान अशा गोष्टी जर केल्या तर त्याच्याने आपल्याला पुण्यच प्राप्त होतं की एखाद्याचा जीव वाचू शकतो आपल्या या रक्तदान ह्याच्यामुळे. आणि जर कधी आ अचानक आपण रक्तदान केल्यामुळे अचानक कोणाला रक्ताची गरज पडली, आपल्याकडे जे कार्ड अवेलेबल असतं त्याच्याने आपण अजून एक जीव वाचवू शकतो. तर हे माझं असं मत आहे.
खरी गोष्ट. धन्यवाद, धन्यवाद.
मी सुरक्षा प्रवेशक शिवाजी मारुती जाधव. माझा रजिस्ट्रेशन नंबर आहे एक्केचाळीस झिरो एकोणसाठ. मी सध्या अल्फा लेवल या आस्थापनामध्ये कार्यरत असून आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष व चैतन्य नागरी सहकारी पतपेढी मर्यादित यांच्या वतीनं भोसले साहेबांनी जो आज कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय आनंददायी व सर्वांसाठी उत्साहिक आहे.
सही काय.
आणि हा असा वार्षिक मनानंतर हा कार्यक्रम आपल्या संघटनेतर्फे राबवण्यात आला आला पाहिजे. भरपूर गरजू लोकांना रक्ताचं ही जे हे आहे तुटवडा पडतो, तो आपल्यातर्फे थोडं का होईना पण थोडंसं आपलं योगदान घडत राहतं.
हो, तुटवडा असतो रक्त. पण सुरक्षा रक्षक म्हणून जर या समाजामध्ये पाहण्याचा दृष्टिकोन ह्या रक्तदान केल्यामुळे समाजामध्ये आणि शासन स्तरावरती बदलू शकतो का?
आणि शंभर टक्के बदलू शकणार.
शंभर टक्के बदलू शकतो. म्हणजे हा विश्वास आपल्या सुरक्षा रक्षकामध्ये आणि आमच्यामध्ये पण आहे. म्हणूनच आपण सर्वांना सांगतो की करायला सेवा तर मिळेल मेवा. म्हणून सेवाचा भाव जो आहे तो रक्तदान आप
नमस्कार, मी दत्तात्रय आनंदा पाटील, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये गेली पंचवीस वर्ष कार्यरत आहे आणि असा हा ब्लड
डोनेशन.
डोनेशनचा कार्यक्रम आत्तापर्यंत कधी राबवलेला नव्हता. आणि ही जी संकल्पना आदरणीय भोसले साहेबांनी, अध्यक्ष डोके साहेबांनी आणि Vitekar साहेबांनी असतील किंवा आमचे चाळके साहेब असतील किंवा अन्य कोणी सहकारी असतील, त्यांचा मी खूप आभारी आहे. कारण रक्त हे जगाच्या कोणत्याही कारखान्यात बनत नाही आणि र रक्ताला शेवटी पर्याय म्हणजे माणसाचं माणसाला रक्तदान, रक्त दिल्यानंतर त्या माणसाला जीवदान भेटतं.
खरी गोष्ट आहे.
ही संकल्पना ज्यांनी खरंच राबवली ना त्यांना माझा सॅल्यूट आहे.
बरोबर. तुम्हाला कसं वाटतंय आज हे तुम्ही इथं पाहिलं?
आणि आज मी या ठिकाणी सकाळी आलो, आमचे ट्रेनिंगचे जवळजवळ साठ ते पासष्ट गार्ड होते, त्या सगळ्यांनी अगोदर ह्या ठिकाणी रक्तदानासाठी लाईन लावली होती. मीही त्या लाईनमध्ये होतो, पण आदरणीय Vitekar साहेबांनी मला रात्री असं सांगितलं होतं की बाबा जे नाईटवरून येतील गार्ड त्यांना आपण पहिलं प्राधान्य देऊ. तसे दोन चार गार्ड आमचे आलेले त्यांना त्यांनी प्राधान्य दिलं. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर इथली जी डॉक्टरांची टीम आहे त्यांनी खरोखरच एकदम वाखाणण्यासारखी आमची सेवा केलेली आहे, खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि इथले जे जेवढे काय सल्लागार असतील किंवा अध्यक्ष साहेब असतील, युनियनचे अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्या सगळ्यांचं मी आभार मानतो. कारण आम्हाला इथं नाश्त्यापासून, चहापासून आणि आमचे ट्रेनर आदरणीय इनामदार साहेब यांनी एवढी मोलाचे काम, मोलाचे खूप खूप मला मोलाचे सहकार्य आम्हाला केलं.
खूप खूप मोलाचे काम आहे.
सकाळी जेव्हा आम्ही आलो तेव्हापासून आम्हाला अगदी आदरानं बोलवून ब्लड डोनेशन कशाप्रकारे केलं जातं, त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम होत नाही, कशाप्रकारे त्याने आम्हाला सांगे सांगण्यात आलं. कारण आम्हाला अशी भीती वाटत होती की ब्लड द्यायचं म्हणजे बाबा हे बाबा काहीतरी वेगळंच आहे, पण त्यांनी आमच्या मनातली भीती घालवली, त्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो.
हा आपल्या अ, सुरक्षा रक्षक मंडळामधील प्रथमच आणि अतिशय उत्कृष्टरित्या असा राबवलेला हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आहे.
धन्यवाद, धन्यवाद,
रक्तदान शिबिर घ्यायचं घ्यायचं गेले सहा महिने अ, सन्माननीय लक्ष्मणराव भोसले साहेब आमच्या कानात कायम, बाबांनो आपल्याला एक असा एक कार्यक्रम राबवायचा आहे जेणेकरून बावीस हजार लोकांसाठी अ, तो उपयोगी ठरेल. पण वास्तविक त्याला कुठेतरी चालना मिळत नव्हती. मग भोसले साहेबांनी सन्माननीय अ, अध्यक्ष डोके साहेबांशी चर्चा केली. मग तो जागेचा प्रश्न मग तो जागेचा प्रश्न डोके साहेबांनी अ, हा सोडवला. त्याच्यानंतर चाय, नाश्ता, स्नॅक वगैरे ह्या सर्व ह्याच्यातून हा प्रश्न सुटला आणि आज हे रक्तदानाचं शिबिर प्रत्यक्षात इथं अ, उदयास आलं आणि आपल्या सर्वांचा उदंड असा प्रतिसाद बघून मन भारावून आला. आपल्या सर्वांनाही धन्यवाद आणि पुढील काळात असंच आम्हाला डोके साहेबांनी आणि भोसले साहेबांनी सहकार्य करावं, सुरक्षा रक्षकावरती लक्ष ठेवावं, हीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना अपील करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रथम आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव प्रीती लोंढे. मी रायगड ब्लड बँकतर्फे आलेले आहे. आम्ही इथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक इथे जनरल कामगार संघटना इथे कॅम्प राबवला आहे. या कॅम्पमध्ये लोकांचा प्रतिसाद खूप चांगला भेटला आहे, आम्हाला उत्तम प्रतिसाद भेटला आहे आणि सगळे डोनर आम्हाला सपोर्ट करता, इथलचा स्टाफ पण आम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये चांगला सपोर्ट करतोच, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मॅडम, खरोखरच ब्लड द्यायचं काही लोकांच्या मध्ये शंका कुशंका असते, तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
ब्लड देणं आपल्याला आपल्या आरोग्यासाठी सर्वात उत उत्कृष्ट आहे ब्लड देणं, कारण की त्या ब्लड डोनेशन केल्यानंतर आपले जे हार्टचे प्रॉब्लेम असतात, ब्लॉकेजेस असतात, ते आपले नॉर्मल होऊन जातात आणि आपल्याला आपल्या बॉडीमध्ये न्यू सेल डेव्हलप होतात. त्याच्यामुळे ब्लड डोनेशन करणं हे खरंच चांगलं आहे आणि ते ते करायला पाहिजे सगळ्यांनी. आणि त्याचं एज लिमिट आपली अठरा ते सिक्स्टी फायपर्यंत आहे.
सिक्स्टी फाय पर्यंत करू शकता.
अठरापासून सिक्स्टी फायपर्यंत ब्लड डोनेशन करू शकतो आपण आणि एका वर्षात आपण चार वेळा ब्लड डोनेशन करू शकतो. एकदा केल्यानंतर आपण थ्री मंथनी थ्री मंथ कंप्लीट झाल्यानंतर.
मित्रांनो, रायगड हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर या माध्यमातून आपलं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करतोय, या ठिकाणी चालू आहे. आणि इथे खरं वास्तविक पाहता ही जी व्यक्ती तुम्ही पाहताय यांचं नाव महेश आणि यांनी संपर्क साधला. ते बरेच दिवस म्हणजे बरेच महिने झाले माझ्याशी संपर्क करत होते आणि रक्तदान आपण करूया आणि कार्यक्रम असा घेऊया, उपक्रम राबवूया असं चाललं होतं, परंतु तो योग येत नव्हता आणि तो आज योग आला. खरं वास्तविक यांचे आभार मानायला पाहिजेत की यांच्या माध्यमातून आज आपण इथे करतोय. तर साहेब, प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आणि काय सांगाल साहेब, तुम्हाला कसं वाटतं इथे?
नक्कीच, नक्कीच. अ, मला इथे खूपच आनंद झाला आहे. रक्तदान का व कशासाठी? अ, रक्तदान का व कशासाठी? आपण समाजामध्ये बघतोय प्रेग्नेंट मदरची डिलिव्हरी, कार्डियाकचे ऑपरेशन, सिकल सेल, थॅलेसेमिया आणि ॲक्सिडेंट या पेशंटला तुर्तास ब्लडची आवश्यकता भासते आणि जगातला कुठलाही सायंटिस्ट हा आर्टिफिशियल ब्लड बनवू शकत नाही.
नाही,
जगामध्ये रक्तदानाशिवाय रक्ताला दुसरा पर्याय नाही. सो एक सामाजिक दायित्व म्हणून रक्तदान करणं तरुणाचं देशाप्रती, समाजाप्रती नैतिक कर्तव्य आहे. सेकंड थिंग, आपण रक्तदान जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचं ब्लड घेतोय तेव्हा त्याच्यावर syphilis, H I V, hepatitis B, hepatitis C, dengue, malaria, घटसर्प, typhoid, T बी ह्या सगळ्या रो रोगांची टेस्ट होते. त्याच्यामध्ये काही डायग्नोस आलं तर आपण त्याला फोनद्वारे कळवतो की दादा रे तुला सिप्लिक्स आहे, दादा रे तुला एच आय व्ही आहे. ह्या सगळ्या टेस्ट मोफत होतात. आणि एक सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे. जपण्याच्या दृष्टिकोनातनं रक् रक्तासारखा जो विषय आहे तो जगा जगाच्या त्याचं मोल जगातल्या कोणत्याही पारड्यामध्ये आपण मोल मोलू शकत मोलू शकत नाही.
खरी गोष्ट.
ते अनमोल किमतीचं आहे. त्यामुळेच युवकांनी युवकांनी युवतींनी पुढं सरसावल्या सर चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेणं हे सुद्धा काळाची गरज आहे. मी एका राष्ट्रीय का आजच्या राष्ट्रीय कार्यक्रमाला सहकार्य केल्याबद्दल आदरणीय भो सन्माननीय भोसले साहेब आणि त्यां आणि मंडळाचे अध्यक्ष ढोके साहेब यांचं मी आभार मानतो आहे.
मंडळाचे अध्यक्ष डोके साहेब, धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे रक्तदान शिबिर आयोजित झालं आणि त्या शिबिरामध्ये आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी जसा सहभाग घेतला तो खूप आणि खूप चांगला सहभाग आहे. त्या सहभागामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अशोक डोके साहेब यांनी मोलाचे सहकार्य केले की आपल्याला जागा उपलब्ध करून दिली. या माध्यमातून सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे आपल्या सुरक्षा रक्षकांना ट्रेनिंग देतात ते इनामदार साहेब आणि त्यांनीसुद्धा आणि त्यांच्या सुरक्षा रक्षक सहकाऱ्यांनी सकाळपासूनच आणि कालपासूनच तयारीला लागले होते. त्यांची तयारी खूप छान होती. त्यांनी आपल्या येणाऱ्या सुरक्षा रक्षकाला जसं काही आपला सख्खा भाऊच आहे असं समजून जे त्यांनी सर्व सेवा केली, ॲक्च्युली त्यांना सल्यूट आहे त्यांच्या कार्याला. ते ट्रेनिंग पण देतात आणि ट्रेनिंग फक्त फिजिकल नाही तर मेंटली ट्रेनिंग, म्हणजे आपली बुद्धिमत्ता कौशल्य वाढवण्याकरता जे ट्रेनिंग सुरक्षा रक्षकाला जरुरी असतं ते ट्रेनिंग कुठेच मिळत नाही. जगाच्या कानाकोपऱ्यात जर गेला तर तुम्हाला फक्त पुस्तकी ज्ञान हेच मिळतं, परंतु प्रॅक्टिकली तुम्हाला जीवनामध्ये जे काही अडचणी येतात त्या अडचणी ते सांगतात आणि आज प्रॅक्टिकली त्यांनी आपल्या सुरक्षा रक्षकांना, आपल्या येणाऱ्या सहकाऱ्यांना कशी मदत करायची, खुर्ची लावल्यापासून, टेबल लावण्यापासून, बॅनर लावण्यापासून, त्यांना जे काही चहा पाणी, कुणाला चक्कर येत असेल तर त्याला कसं थांबवलं पाहिजे, हे ट्रेनिंग जर आपल्याला आपल्या कंपनीमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होतो. कुठेही आपण ट्रेनमध्ये प्रवास करताना कुठेही त्याचा उपयोग होतो. म्हणूनच त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी जे काही हे उपक्रम राबवण्याकरता पुढाकार घेतला आणि हा उपक्रम आज राबवला गेला. सुरक्षा रक्षकांनी भरपूरसा प्रतिसाद दिला. काही सुरक्षा रक्षक तर इथे प्रोत्साहन करण्याकरता आले होते. ते काही कारणास्तव त्यांचं असेल की ब्लड ते डोनेशन करू शकत नव्हते, परंतु प्रोत्साहन देण्याकरता, आणि हेच प्रोत्साहन आहे. परंतु महिला सुरक्षा रक्षक फार कमी आल्या, आपल्या कॅमेऱ्यामध्ये त्या टिपल्याच गेल्या नाही आहेत, त्यामुळं आल्या महिला सुरक्षा रक्षक, परंतु त्या इथंपर्यंत पोहोचल्या नाहीत. परंतु इथून पुढे ज्यावेळेस आपण हा असा कॅम्पस राबवू त्यावेळेस महिला सुरक्षा रक्षकसुद्धा खास करून आल्या पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.